नमस्कार, विशेष बातमी समोर येते. नाझरे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी शेकापच्या सौ अर्चना सरगर यांची बिनविरोध निवड. नाझरे तालुका सांगोला ग्रामपंचायतच्या नूतन सरपंचपदी शेकापच्या सौ अर्चना विजय सरगर यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी हरीश जाधव, किरण बाडीवाले, केडी कदम यांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. या अगोदरच्या सरपंच सौ मंदाकिनी सरगर यांनी राजीनामा दिल्याने ही निवड करण्यात आली. सदर प्रसंगी माजी सरपंच सौ दीपाली विजयकुमार देशमुख व उपसरपंच सौ सुमित्रा लोहार यांच्या शुभ हस्ते नूतन सरपंच सौ अर्चना सरगर व माजी सरपंच सौ मंदाकिनी सरगर यांचा भव्य सत्कार करण्यात आलाय. सदरची निवड ही आबासाहेबांच्या विचारधारणेने केली असून विधानसभा निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आमदार करण्यात सर्वांचा मोठा वाटा आहे, असे शिक्षक नेते अशोक पाटील यांनी सत्कार प्रसंगी मत व्यक्त केले. सदर प्रसंगी माजी सरपंच शामराव अप्पा वाघमोरे, माजी उपसरपंच गणिजू काशी, विजय घोडसे, प्रणव चौघुले, मधुकर अलदर, डॉक्टर विजयकुमार सरगर, युवा नेते संजय सरगर, रविराज बंडगर, चंद्रकांत बंडगर, सुभाष कोकरे, आप्पा कोळेकर, आनंद कोकरे, सचिन कोकरे, बाळासो वाघमोडे, माजी मुख्याध्यापक एकनाथ जावीर, सोसायटी सदस्य गोरखभाऊ अदाटी, सुनील अडसूळ, नारायण कांबळे, सागर वाघमारे, सेवानिवृत्त पी आय कुमार अगलावे, अजित आगलावे, ज्येष्ठ नेते दौलत बंडगर, नारायण पांढरे, देविदास सरगर, धनाजी सरगर, अंकुश सरगर, जालिंदर सरगर, भारत सरगर, नामदेव अलदर सरगर, विकास सरगर, हनुमंत खंडागळे, धनाजी चव्हाण, बागवान सरगर, राजू सरगर, सिद्धनाथ सरगर, ग्रामपंचायत सदस्य सौ निर्मला ढोबळे, सर्व सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन सोसायटी चेअरमन सुनील बनसोडे यांनी तर आभार तंटामुक्त अध्यक्ष शिवाजी सरगर यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, C B S News Marathi, Sangola.